श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे गुरुपुष्यामृत योग, तसेच शाकंभरी पौर्णिमा देखील आजच आहे व माघ स्नानारंभ देखील आजच आहे. असा संयोग आज घडून येत आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी आपला पैसा खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. मग आपले मन देखील नाराज होते. आजकाल प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा मोजावाच लागतो, त्यामुळे पैसा ही काळाची गरज आहे. तर आपल्याला या दिवशी धनप्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल व घरामध्ये पैसा यायला देखील सुरुवात होईल. हा उपाय आपण मनोभावे करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक हा दिसून येईल. भरपूर वेळा आपण काय करतो, उपाय करतो पण आपल्याला त्याचा फरक हा दिसत नाही. तर आपण उपाय करून जेव्हा सेवा करत असतो तेव्हा त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. तसेच भरपूर वेळा आपण सेवा करतो आणि उपाय देखील करतो पण तरी देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. तर आपल्याला फळ हे नक्की एक ना एक दिवस हे मिळणार असते. त्यामुळे आपण सेवा देखील केली पाहिजे. आपण जी सेवा करणार आहोत त्याचेच फळ आपल्या मुलांना देखील मिळत असते. त्यामुळे सेवा करायला कधीच चुकायचं नाही. बुधवारी चोवीस जानेवारीला रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होत आहे व गुरुवारी गुरुपुष्यामृत योगात रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनी ही समाप्त होत आहे. मग आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला चार लवंग घ्यायचे आहे. लवंग घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग घ्यायचे आहे. त्या लवंगाला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण घ्यावे. प्रथम आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जशी रोज पूजा करता तशी पूजा आपण करायची आहे. तसेच प्रथम आपण एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही एक प्लेट घ्यावी, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकावे. तांदूळ हे अख्खे असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप हे टाकायचं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता आणि ते तेल देखील नसेल तर तुम्ही आपलं साधं तेल वापरलं तरी पण चालेल. या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आपल्याला हे लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
नंतर आपण एक लाल वस्त्र घ्यावं. अगदी छोटासा लाल कपडा असला तरी पण चालेल. या लाल कपड्यावरती आपल्याला हे चार लवंग ठेवायचे आहे आणि हे लवंग आपल्याला घराबाहेर ठेवायचे आहे. तर तुम्ही टेरेसवरती देखील ठेवू शकता. टेरेसवरती जर तुम्हाला ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही गॅलरीमध्ये देखील हे चार लवंग ठेवू शकता. जिथे पण कुठे चंद्राचा प्रकाश पडेल अशा ठिकाणी आपल्याला हे लवंग ठेवायचे आहे. यामुळे हे लवंग अभिमंत्रित होईल, कारण की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी स्वतः धर्तीवरती येत असते असे म्हणतात. त्यामुळे आपण हे लवंग आवर्जून बाहेर ठेवावे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला कृपा आशीर्वाद हा मिळेल. तसेच या दिवशी अत्यंत शुभ योग देखील जुळून आलेला आहे. या योगामध्ये जर आपण काही कामे केली तर ती कामे आपली निश्चितच पार पडतात व आपण या दिवशी जी काही मेहनत घेऊ त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. त्यामुळे तुम्ही अगदी साधा आणि सोपा हा उपाय आवर्जून करायचा आहे. नंतर आपल्याला हे लवंग आहे ते रात्रभर तिथेच ठेवायचे आहे, ज्यामुळे पौर्णिमेच्या चंद्रामध्ये हे लवंग अभिमंत्रित होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा सकाळी उठणार आहोत तेव्हा आपल्याला अंघोळ झाल्यानंतर हे लवंग उचलायचे आहे आणि आपल्याला आपली तिजोरीमध्ये हे लवंग ठेवायचे आहे. तुम्ही जिथे पण सोने पैसे ठेवतात त्या तिजोरीमध्ये आपण हे लवंग आवर्जून ठेवावे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. पैशांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते देखील पूर्णतः दूर होतील. तसेच आपल्याला या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. तर आपल्याला यासाठी माता लक्ष्मीला संध्याकाळी खीर ही आवर्जून बनवायची आहे. तांदळाची खीर ही तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही त्या खिरीमध्ये केसर देखील आवर्जून टाकावे. आपण जेव्हा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करत असतो त्या अगोदरच आपल्याला माता लक्ष्मीला खीर ही अर्पण करायची आहे आणि हे सर्व झाल्यानंतर आपण सर्वांनी ही खीर ग्रहण करायची आहे. अगदी घरामधील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही खीर ग्रहण करायला द्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला काही चुका देखील करायच्या नाही. या दिवशी जर आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच जाऊन द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्यायचे आहे, पण ती व्यक्ती तुमच्या दारातून तशीच जाता कामा नये, कारण की अशी व्यक्ती माता लक्ष्मी स्वरूप असते. त्यामुळे आपण तिला काहीतरी आवर्जून द्यावे. तसेच या दिवशी जर गाय, कुत्रा, मांजर तुमच्या दारावरती आले तर त्यांना देखील हुसकून लावायचे नाही. तुम्ही त्यांना देखील काहीतरी खायला द्यायचे आहे. मग तुम्ही गोमातेला चपाती खायला देऊ शकता. एका चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, चिंबूटभर हळद देखील टाकायची आहे आणि या चपातीचा रोल करून आपण गोमातेला खाऊ घालायचा आहे. शक्यतो हातातूनच ही चपाती द्यावी. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असतं. आणि जर हातातून चपाती देणे शक्य नसेल तर पाठीवरून तीन वेळा हात फिरवावा. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तेहतीस कोटी देवतांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच तुमची पैशांचे जे काही अडचणी अडथळे आहे ते देखील पूर्णतः दूर होत असतात. आपण जेव्हा गोमातेला चपाती खाऊ घालतो, हात फिरवतो, तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. तसेच गोमातेला तुमची अडचणी अडथळे हे देखील सांगायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.